ahilya Nagar जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील सोनई परिसरामध्ये एक धक्कादायक आणि मानवतेला काळिंबा फासणारी घटना घडली आहे. काही जातीवादी प्रवृत्तीच्या लोकांनी एका मातंग तरुण संजय वैरागळ याचे अपहरण करून त्याच्यावर अमानुषपणे मारहाण केल्याची गंभीर बाब समोर आली आहे. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला आहे. या मारहाणीमध्ये त्याचा डोळा निकामा झाला आणि एका पायाला गंभीर मार लागला आहे. मांग महाराणा भारतातून बाहेर पाठवणार असं म्हणत काही जातीवादी लोकांनी मारलं असं तरुण सांगत आहे. त्याच्या पायावर गाडी घातली, काठ्या शस्त्राने हल्ला केला. अधिक धक्कादायक बाब म्हणजे पीडिताच्या कुटुंबियांनी आणि स्थानिकांनी पोलिसांकडे तक्रार दाखल करण्याचा प्रयत्न केला असता ahilya Nagar police प्रशासनाने एफ आय आर नोंदवण्यास टाळाटाळ केली आणि उडवाउडवीचे उत्तरे दिल्याचा आरोप करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर स्थानिक नागरिक, सामाजिक संघटना आणि दलित समाजात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. सर्वसामान्य नागरिकांकडून ahilya Nagar जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी यांना खुले आवाहन देण्यात आले आहे की त्यांनी तात्काळ या प्रकरणाची गांभीर्याने दखल घ्यावी. संपूर्ण घटनेमुळे समाजात मोठा रोष निर्माण झाला आहे. न्याय मिळेपर्यंत संघर्ष सुरू ठेवण्याचा इशारा स्थानिकांनी दिला असून दलित संघटनांनी यावर तीव्र निषेध नोंदवला आहे.
जय भीम, जय लहुजी. आम्ही सोनई ता नेवासा जिल्हा ahilya Nagar मधून बोलतोय. आमच्या मागे बघत असाल Sonai police station. Sonai police station यायची आमची काय पहिली वेळ नाही. यापूर्वी आमच्यावर अन्याय अत्याचार झाले, आता इथून पुढे सुद्धा अन्याय अत्याचार चालू आहे. सोनई गावातील काही सवर्ण समाजातील लोक जे हिंदुत्व कट्टरताचा नारा घेऊन फिरतात, त्यांनी आज आमचा दलित समाजाचा एक मुलगा नितीन संजय वैरागर याला गावातून किडनॅप केलंय, त्याच्या त्याला मारहाण केली, त्याच्यावर मूत्र विसर्जन केलंय, त्याला जातीवाचक खालच्या पद्धतीने बोलतात, तुझी लायकी नाही का आमच्या समोर खेटायची नाडायची, त्याला गावातून उचलून नेऊन त्याला मारहाण करताय. आम्ही सदर सोनई पोलीस स्टेशन इथे आलो असता आम्हाला उडवडीचे उत्तर देऊन राहिले. आम्ही सोनई जे पी आय श्री माळी साहेब यांना आम्ही सदर कल्पना दिली असता हे आमच्याच घरी जाऊन आमच्याच घराची तपासणी करू राहिले. त्या संजयला सापडण्याच्या आधी ते आमच्याच घरी जाऊन आमच्या घर पाहू राहिले. आम्ही काय आमचा मुलगा लपून ठेवलेला नाही, पण स- सोनई पोलीस स्टेशन कधीच आमची, आम्ही फक्त दलित समाज आणि खालच्या जातीचे म्हणून आमची कधीच दखल घेतली जात नाही. आम्ही या यावेळी या- या आता नाही, याच्या आधी पण अनेक अनेकदा आवाज उठवलाय, पण सदर आमची कुठेही दखल घेतली जात नाही. माननीय आपले जे अहमदनगर जिल्ह्याचे एस पी आहेत सोमनाथ घारगे साहेब यांना आमची हात जोडून विनंती, आमच्या प्रकरणात दखल घ्यावी व जे आरोपी असतील, आमचा मुलगा मग आरोपी असेल आमच्या मुलाला शिक्षा व्हावी व ज्यांनी त्याला उचलून नेले, मारहाण केली, त्याच्यावर मूत्र विसर्जन केले, त्याला जातीवाचक शिवीजा शिवीगाळ करू राहिले, त्यांच्यावर सुद्धा कारवाई व्हावी. आमची एवढी विनंती. ह्यो सगळा आक्रोश फक्त त्या मुलासाठी. जर त्या मुलाला अर्धा तास आणलं नाही तर आम्ही सगळे रस्त्यावर जाऊन आत्मदहन करू. आमची हीच विनंती, तर आम्ही आंबेडकर चौकात जाऊन उपोषण करणार आहे. जय भीम. जय लहुजी. जय लहुजी.